योजना प्रमुख अजय खेडेकर यांच्या माध्यमातून चैत्र महिन्यामध्ये ग्रीष्माचा दाह शमविण्यासाठी आई तुळजाभवानीच्या चरणी उटी चंदनाची लेपन सेवा दरवर्षी मोगरा महोत्सवाच्या दरम्यान अर्पण करण्यात येते. या वर्षी सुद्धा वासंतिक उटी मोगरा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. खडकमाळी नवरात्र उत्सव येथील देवीच्या मंदिरात भारतीय वारकरी मंडळ पुणे शहर यांच्या भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोगऱ्याच्या फुलांची आरास व चंदनाची उटी भजने यांनी मंदिर आणि परिसर भक्तिमय झाला होता. या कार्यक्रमास तीर्थक्षेत्र पंढरपूर विठ्ठल मंदिर समिती सदस्या ॲडव्होकेट माधवीताई निगडे, भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे, बाळासाहेब खेडेकर, संजय खेडेकर, खडकमाळाळी येथील ग्रामस्थ, खडकमाळाळी नवरात्र उत्सव मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.